शुभमंगल सावधान नव्हे, बोगस वधूवर संस्थांपासून सावधान. जिल्ह्यात अनेक संस्थांकडून होतीये लोकांची फसवणूक. आजकाल मुला मुलींच्या लग्नाचा विषय म्हणजे वधू आणि वर पित्यासाठी आव्हान बनला आहे. याचा नेमका फायदा घेत जिल्ह्यातील अनेक बोगस विवाह संस्था सोशल मीडियाद्वारे या लोकांची फसवणूक करत असल्याच्या तक्रारीत वाढ झाली आहे. याबाबत पोलिसांनी शोध मोहीम राबवून या बोगस विवाह संस्था चालकांना ताब्यात घेण्याची मागणी होतीये. ग्रामीण भागात सर्वाधिक शेतकऱ्यांची मुले सध्या लग्नापासून वंचित आहेत. बेचाळीस पासून तर अठ्ठेचाळीस पर्यंत वय होऊनही या मुलांची लग्ने होत नसल्याने या मुलांचे वडील सध्या अशा विवाह संस्थांच्या जाळ्यात अडकत आहे. या विवाह संस्था सोशल मीडियावर आलेल्या मुलींचा बायोडेटा, फोटो या वर पित्यांना पाठवून देत आहेत. मात्र हे पाठवताना यामधील संपर्क नंबर देण्यासाठी, भेट घडवण्यासाठी आपल्याला नोंदणी करावी लागेल अशी अट घालून तीन ते पाच हजार रुपयांची मागणी करत आहेत. प्रत्यक्षात त्यांनी यावेळी दिलेला पत्ता सापडत नसल्याने मग वर पित्याची नाराजी उघड होतीये. अनेक संस्था या नोंदणीकृत आहेत, त्याबाबत कुणाचीही तक्रार नाही. मात्र नोंदणी नसलेल्या बोगस संस्थांकडनं होणारी ही आर्थिक आणि भावनिक लूट थांबवावी अशी मागणी आता हे फसवणूक झालेले मुलाचे वडील करत आहे. आज अनेक शेतकरी मूल भरपूर शेती असतानाही केवळ लग्न होण्यासाठी किरकोळ पगारावर नोकरी बनली आहे. यामागे मुलींच्या वाढत्या अपेक्षा, गावाकडे न राहता शहरात फ्लॅट हवा ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यांनी अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, मात्र कृषी प्रधान आपल्या देशात शेतकरी मुलांकडे अशा पद्धतीने पाहणं कुठेतरी अपमानजनक आहे. केवळ मुलाची लग्न रखडली ही समस्या नाही, तर गावाकडील मुलीही तीस पासून ते चाळीस वयाच्या होऊन देखील लग्न करत नाहीत. यासाठी कुठेतरी तडजोड करून विवाह जुळणी करणं ही आता काळाची गरज बनली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.